जसं हाफकिनमध्ये गडबड आहे तसं आज या स्पीकरमध्ये सुद्धा गडबड झालेली आपण सगळ्यांनी अध्यक्ष महोदय बघितली. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय इथं उत्तर देत असताना मंत्री महोदय म्हणाले की हाफकिनमध्ये डिलेट खरेदी होत होती, वेळ लागत होता, नाही तर बऱ्याच काही गोष्टी होत्या. आता त्याच्यात बोलायचं नाही कारण मंत्री महोदय इथं त्या विभागाचे नाही आहेत. पण अध्यक्ष महोदय, मला एक प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना इथं करायचा आहे की त्यांनी सांगितलं हाफकिन चांगल्या पद्धतीने चालत नव्हतं, नाही तर तिथे वेळेवर खरेदी केली जात नव्हती, म्हणून एक वेगळं महामंडळ त्या ठिकाणी काढण्यात आलं. दोन हजार चोवीस पंचवीस पासून तिथं खरेदी सुरू केली. मग अध्यक्ष महोदय, आपण एखादं महामंडळ काढत असेल की एफिशियन्सी आणण्यासाठी, तर आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या प्राधिकरणासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आणि तीस लाख रुपये देण्यात देण्यात तरतूद करण्यात आली आणि खर्च अध्यक्ष महोदय किती झाला तर एक्केचाळीस कोटी, म्हणजे किती झालं तेवीस कोटी. म्हणजे हाफकिन जे करत होतं तेच या महामंडळाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय होत असेल. औषध न मिळाल्यामुळे जर गरिबाचा जीव तिथं जात असेल तर पूर्णपणे सरकार त्याला जबाबदार आहे. तर मला एक पॉइंटेड प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना इथं केलेला आहे, करायचा आहे की हाफकिन ला पर्याय म्हणून तुम्ही ही संस्था तिथं सुरू करता आणि त्या संस्थेमध्ये सुद्धा फक्त आतापर्यंत तेवीस टक्के निधी जर खर्च केला जात असेल, मग बाकीचा जो खर्च निधी का खर्च केला नाही आणि न खर्च केल्यामुळे जे गरिबापर्यंत औषधं पोचली नाहीत त्याच्यामध्ये जर कोणाचा मृत्यू नाही तर काय झालं असेल तर याला पूर्णपणे सरकारला जबाबदार धरायचं नाही का, असा माझा दुसरा प्रश्न आहे.